राम राम शेतकरी बांधवांनो, आपण समजून घेत आहोत दकारगल नावाचा अध्याय. पूर्वी पाणी कसं पाहिलं जायचं, जमिनीच्या आतमधलं पाणी विहीर खांदत असताना किंवा मग शेतीला पाणी लागत असेल तर त्या पाण्याचा शोध कशा पद्धतीने घेतला जात असेल, याच प्रश्नाचा ज्यावेळेला मागोवा आपण करायला लागतो त्यावेळेला आपल्याला सापडतं वराहमिहिर यांनी लिहिलेलं बृहत्संहिता नावाच्या ग्रंथातला दकारगलम नावाचा अध्याय. तर या अध्यायात जमिनीच्या आतमधल्या पाण्याविषयी चर्चा केलेली आहे आणि तोच अध्याय आपण समजून घेत आहोत. त्या काळात प्राचीन शास्त्र कसं होतं, हे कशा पद्धतीनं पाणी पाहिलं जात होतं, आज आपण घेतोय एक एक श्लोक घेतोय. आजचा आपला क्रमांक पंचवीसावा हा श्लोक आहे, हा आपण समजावून घेतोय आकृतीच्या माध्यमातून सुद्धा, दिशा वगैरे शेतातल्या, तर त्या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून आपण समजून घेतोय. पंचवीस क्रमांकाचा श्लोक आहे, तर तो श्लोक सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला आधी वाचून दाखवतो. तस्यैव पश्चिमाया दिशि वल्मिको यदा भवेत हस्य तत्रोदेक भवती शिरा चतुर्भिर्धार धिके पुरुषे. तर अशा पद्धतीचा हा पंचवीस क्रमांकाचा श्लोक आहे. जसं मला जमल तशा पद्धतीनं हे तुम्हाला सांगायचं काम चालू आहे. तस्यैव म्हणजे त्याच, त्याच म्हणजे काय, तर हे पंचवीसवा क्रमांक, तुम्ही याच्या अगोदरचा एक व्हिडिओ पाहिला असेल तर चोवीस क्रमांकाच्या श्लोकावर आपण व्हिडिओ बनवला होता. तस्यैव पश्चिमाया त्याच झाडाच्या असं म्हटलेलं आहे. तस्यैव म्हणजे त्याच झाडाच्या, त्याच म्हणजे कोणत्या, तर चोवीसमध्ये चोवीस क्रमांकाचा जो श्लोक आहे त्याच्याचं वर्णन केलेलं आहे. विभीतक नावाचं ते झाड आहे, म्हणजे बेहेडा त्याला आपण म्हणतो. त्याचा फोटोसुद्धा टाकतो जेणेकरून बोली भाषेत प्रत्येक ठिकाणी या झाडाला वेगवेगळा शब्द असू शकतो. तर त्याचा फोटो टाकतोय त्याच झाडाच्या म्हणजे बेहेड्याच्या झाडाच्या, विभीतकाच्या झाडाच्या जवळ. तर तिथली कंडिशन सांगितलं आहे, तस्यैव पश्चिमाया दिशी वल्मिको, पश्चिमाया म्हणजे पश्चिम दिशेला, त्याच झाडाच्या पश्चिम दिशेला जर का दिशी वल्मिको म्हणजे वारुळ, बेहड्याच्या झाडाच्या पश्चिम दिशेला जर वारुळ असेल. पहिल्यांदा चोवीस क्रमांकाच्या श्लोकामध्ये ही दिशा वेगळी असेल कदाचित, इकडं दक्षिण दिशेला वारुळ होतं, इथं पश्चिम दिशेला वारुळ आहे. इथं झाड आहे व विभीतकाचं झाड, त्याच्या पश्चिम दिशेला वारुळ वल्मिको असेल, यदा भवेत हस्ते. तर अशा पद्धतीची जर काही कंडिशन असेल तुमच्या शेतात तर ते पाणी कुठं असेल तर त्याचा वर्णन इथं केलेलं आहे. तत्रोदेक भवती शिरा चतुर्भिर्धार धिके पुरुषे. चतुर म्हणजे चार, चतुर्भिर्धार धिके साडेचार परस असं असं त्याचा अर्थ होतो. साडेचार परस जे आहे, साडेचार परसावरती पाणी आहे कुणीकडं, तर तत्रोदेक भवती उत्तर दिशा, उत्तराभिमुख वाहणारी एक शिरा आहे इथं, इथं बेहड्याचं झाड, त्याच्या पश्चिम दिशेला वारुळ असेल तर याची जी काही उत्तराभिमुख उत्तर दिशा इकडे होते, उत्तरेकडनं वाहणारी एक शिरा आहे इथं, आणि ती किती साडेचार परस अंतरावरती आपल्याला ती गठू शकते. साडे पुरुष असा त्याचा वर्णन केलेलं आहे, पुरुषे पुरुषे. तर इथून साडेचार परसावरती ही शिरा गठू शकते. हे पूर्वीचं प्राणी पाणीशास्त्र होतं. अशा पद्धतीनं पाणी पाहिलं जात होतं. बेहड्याचं झाड त्याच्या पश्चिम दिशेला वारुळ असेल तर त्या बेहड्याच्या झाडापासून उत्तर दिशा उत्तराभिमुख वाहणारी तर साडेचार परसावरती पाणी आहे. अशा पद्धतीनं हे पाणी सापडवलं जायचं आणि अशा पद्धतीनं जमिनीतल्या पाण्याचा शोध घेतला जायचा. तर हे प्राचीन शास्त्र होतं. वराहमिहिर यांनी लिहिलेलं दकारगलम नावाच्या अध्यायातले हे श्लोक आहेत, ते आपण समजून घेतोय. आज हे लगेच जशा तसं लागू पडेल असं मी म्हणणार नाही आणि अशा पद्धतीची पुष्टीसुद्धा Royal Shetkari हे यूट्यूब चॅनल करत नाही. फक्त ही माहितीसाठी शेतकरी बांधवांच्या लक्षात असावं, शेतकरी बांधवांना ही सगळी माहिती मिळावी याच्यासाठी हे सगळे व्हिडिओ चालू आहेत, या सगळ्याची नोंद घ्यावी. भेटत राहूयात. जय जवान, जय किसान, जय हिंद.